yawal शहरात शिवाजीनगर तसेच सुतारवाडा भागात पोलिसांच्या पथकाने एकाच वेळी छापे टाकले आणि गावठी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यांकडून गावठी हातभट्टीची कॅनमध्ये आणि पन्नीमध्ये बांधलेली तब्बल अठ्ठेचाळीस लिटर गावठी दारू जप्त केली. ही कारवाई बुधवारी करण्यात आली असून दोघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात सुतारवाडा आणि शिवाजीनगर भागात गावठी हातभट्टीची व पन्नीची दारू विक्री केली जात असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे यांना मिळाली होती. तेव्हा या दोन्ही ठिकाणी छापा टाकण्याकरिता दोन पथक तयार करण्यात आले. यामध्ये सहाय्यक फौजदार अस्लम खान दिलावर खान, सहाय्यक फौजदार हेमंत सांगडे, सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, police Naik Wasim Talvi, police Naik Mohan Tayde, L P C Meenakshi Talvi, Anil Solunke, Mukesh Patil, Rajendra Pawar या पथकाने एकाच वेळी दोन ठिकाणी जाऊन छापा टाकला. शिवाजीनगर भागातून आशाबाई सुभाष वडर या महिलेकडे प्लास्टिकच्या कॅनमध्ये तसेच पन्नीमध्ये दारू विक्रीसाठी पॅकिंग केलेली मिळून आली. तब्बल महिलेकडून वीस लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली. तर सुतारवाडा भागातून दत्तात्रय कोळी यांच्याकडे छापा टाकण्यात आला. तेथे कॅनमध्ये आणि पन्नीमध्ये अठ्ठावीस लिटर गावठी दारू मिळून आली. तेव्हा दोन्ही ठिकाणी कारवाई करत तब्बल अठ्ठेचाळीस लिटर गावठी हातभट्टीची पन्नीमध्ये आणि कॅनमध्ये असलेली दारू पकडण्यात आली. तर या दोन्ही प्रकरणी दोघांविरुद्ध मोहन तायडे यांच्या फिर्यादीवरून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.